सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब काय बोलतात? गिरणी कामाला मुंबईत घर दिलं पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेब काय बोलतात? अभ्यास चालू आहे.
एक मिनिट.
सावे साहेब काय म्हणतायत? मुंबईमध्ये जागाच नाहीये. त्यांना जागा कुठे आहे कुठे नाही आम्ही दाखवतो.
घर पाहिजे. जिथं आमच्या बापाने घाम गाळला त्या मिलच्या जागेवरच आम्हाला घर पाहिजे. असे आपण फॉर्म भरलेले नाही. त्या गिरणी कामगारांचे या पात्रता निश्चितीमध्ये सरकारने फॉर्म भरून घ्यावेत. GR काढला तो गिरणी कामगारांना मुंबईच्या बाहेर फेकून देणारा GR आहे आणि मुंबईच्या गिरणी कामगारांचं वारसांचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकणारा GR आहे. अगोदरच्या ज्या गिरणी कामगारांना घरं दिली तर ती मिलच्या ठिकाणी घरं दिलेली आहेत, करोडो रुपयाची प्रॉपर्टी आहे. त्या प्रॉपर्टीसाठी आज आपण सगळे एकत्र झालेलो आहोत. परंतु सरकार असं म्हणतंय की आम्ही आता जिल्ह्याच्या ठिकाणी घरं देणार. जिल्ह्याच्या ठिकाणी आम्हाला घरं मान्य नाही. कुणाकुणाला मान्य नाही त्यांनी हातवरती करा. कुणालाही मान्य नाही. सगळ्यांनी मुंबईचीच मागणी करायची. ह्या सरकारला आपण पनवेलची लॉटरी काढून द्यायची नाही. आम्हाला मुंबईमध्येच घर पाहिजे. जिथं आमच्या बापाने घाम गाळला त्या मिलच्या जागेवरच आम्हाला घर पाहिजे, अशी आपण सरकारकडे मागणी करून घेऊन चाललेलो आहोत आणि सगळ्यांनी ह्याच भूमिकेवरती ठाम राहावा.
आणि एक लक्षात ठेवा, जे वंचित लोक आहेत, वंचित लोकांचं पण फॉर्म भरून घेतलं पाहिजे.
जिल्ह्याच्या ठिकाणी या गिरणी कामगारांनी अद्याप फॉर्म भरलेले नाही. त्या गिरणी कामगारांचे या पात्रता निश्चितीमध्ये सरकारने फॉर्म भरून घ्यावेत अशी आपली सरकारकडे मागणी आहे आणि सरकारने ती मागणी लगेच मान्य करून त्या सरकारने ह्या महिन्यामध्ये
मागणी नाही, आम्हाला देऊन पाहिजे.
याच्या संदर्भात माननीय
आम्हाला मागणी नाही आणि वर्ष वाढवायचे नाही.
याच्यामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे. 2017ला निकाल झाला, सॉरी 16ला, आणि 17ला म्हाडाने फॉर्म भरून घेतले होते. तशा पद्धतीने सरकारने एक संधी द्यावी आणि लगेचच गिरणी कामगारांचे राहिलेले गिरणी कामगारांचे फॉर्म भरून घ्यावे अशी आपली मागणी आहे. दुसरी मागणी आपली हीच आहे की आम्हाला मुंबईमध्येच घर पाहिजे, मुंबईच्या बाहेर आम्ही जाणार नाही. सरकारने जे मुंबईच्या गिरणी कामगारांचं अस्तित्व उद्ध्वस्त करणारा जो GR काढलेला आहे तो सरकारनं तत्काळ रद्द करावा अशी आपली मागणी आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी एकजुटीने लढा आणि सगळेजण सावध व्हा आणि सगळे एकत्र व्हा.
अरे बाबा, आम्हाला घर देणारच की नाही? म्हणजे मी कुठे घर देणार आहे? मी फक्त एक कार्यकर्ता आहे तुमच्यातला. मी कोणाला घर देणार नाही. घर कोण देणार आहे? राज्य सरकार देणार आहे. घर कोण देणार आहे? मुख्यमंत्री देणार आहेत. घर कोण देणार आहे? सावे साहेब देणार आहेत. जे शिष्टमंडळ आहे, आम्हाला एक संयुक्त मीटिंग बोलवा. जागा कुठे गिरणी कामगाराची आहे, कुठे नाही. बऱ्याच मालकाने अजून जागा दिली नाही, त्यांच्यावर तुम्ही कायदेशीर कारवाई का करत नाही? NTC जागा बरीच आहे, ती जागा का ताब्यात घेत नाही? ती जर जागा ताब्यात घेतल्यात आणि प्रायव्हेट मिलच्या जर जागा ताब्यात घेतल्यात, जवळजवळ खटाव मिलची 13 एकर जागा आहे, 7 ते 8 हजार घरं होतील बोरिवलीला. त्या खट्टा मिलच्या सगळ्या गिरणी कामगाराला घरं मिळतील, पण जागा ताब्यात घेत नाहीत, त्यांना काय अडचण ते सांगत नाहीत. कायद्यामध्ये बदल करा ना, कुठला तुमचा मालक अडवत असेल काही करा, कायद्यामध्ये बदल करा आणि ती जागा ताब्यात घ्या. जागा जर ताब्यात घेतली तर गिरणी कामगाराचा प्रश्न मार्गी लागेल. आणि ती जर जागा तुम्हाला कुठे कमी पडत असेल तर 2015 पासून आम्ही कांजूरची जागा त्यांना दाखवले. सन्माननीय त्यावेळेसचे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते. परत बांद्रा कलेक्टर ऑफिस, BMCL office आमचा पत्रव्यवहार चालू आहे आणि आमचे त्यांना पत्रही गेले. जागा जवळ तिथं 20,000 एकर जागा आहे, त्यातली आम्हाला 200 एकर दिलेली गिरणी कामगारला, तरी कांजूरमध्ये मुंबईमध्ये सर्व गिरणी कामगारांना 500 स्क्वेअर फूटचं घर मिळत. पण फक्त इच्छाशक्ती असली पाहिजे, ही सरकारची इच्छाशक्ती आहे, फक्त आता अंमलात कधी आणतात त्याच्यावरती आहे. बरेचसे गिरणी कामगार आम्ही काय म्हणतो, काही संघटना, आता मी नावं घेत नाही बसत, काही संघटना गिरणी कामगारांना बाहेर घेऊन चाललेत, पण आमच्या सर्व संघटना जे इथे उपस्थित आहेत, आपले तरुण स्वराज्य संस्थेचे अध्यक्ष तेजस कुंभार साहेब, त्या कोकणातून एक मॅडम आले, ते कुठे गेले? हा, रेशमी लुबदे. आणि परत ते कल्याणचे एक चव्हाण साहेब आलेत. असल्या 4-5 संघटनाचं एकमत आहे की आम्हाला मुंबईत घर पाहिजे. कारण काय माहितीये का, मिल मुंबईमध्ये होत्या, गिरणी कामगार लागला मुंबईमध्ये, सर्व जडणघडण मुंबईमध्ये झाली. आणि त्याला आता कुठे जर तुम्ही ठाण्याला, बोरिवलीला, ठाण्याला, कल्याणला जर टाकत असाल तर ते होणं शक्य नाही. त्या सर्व संघटना मी जाहीरपणे सांगू इच्छितो, ज्या संघटना बोलतायत की GR वरती काही लोकांनी सह्य केले, तो 2022चा ते पत्र दिले, त्या सर्व संघटना मी जाहीर सांगू इच्छितो की तुम्ही पहिला बाहेर जा, तुम्हाला घरा बाहेरचे बाहेर, तुम्ही पहिला बाहेर जा आणि तुमचे जे काही गिरणी कामगार आहेत त्यांना घेऊन जा, आणि जे राहिले गिरणी कामगार आम्ही मुंबईत राहतो. कारण काय माहितीये का, बराचसा गोंधळ चाललाय.
गिरणी कामगार एकजुटीचा.
काय माहितीये का, गिरणी कामगार मुंबईमध्ये होता, 70 आपलं जवळजवळ 45-40 टेम्परेचरमध्ये त्यांनी काम केले आणि त्या गिरणी कामातून बाहेर घेऊन जात आहे. दुसरी गोष्ट, आता प्रत्येक मिलमध्ये IT park उभे राहिलेत, बँका उभ्या राहिल्यात, रोजगार उभा राहिलाय, मग तिथे गिरणी कामाला प्रथम प्राधान्य द्या ना, गिरणी कामगारच्या वारसाला प्रथम प्राधान्य द्या, त्याची जी काय शिक्षण वगैरे त्याची जी काय पात्रता, पात्रतेनुसार त्या गिरणी कामगारांना प्राधान्य द्या. दुसरी गोष्ट, तेव्हा जे आता वंचित वंचित बोलल्यामुळे त्यांचा साहेबांचा जर गोंधळ झाला, वंचित हा एक पक्ष आहे, त्यामुळे वंचित हा नंतर समजलं, ज्या गिरणी कामगार 2010, 2011 आणि 2017 मध्ये ज्यांनी फॉर्म नाही भरले, त्यांच्याकडे काही डॉक्युमेंट नव्हते, त्यांना काही माहिती नाही पडलं, त्यांना पण आपण विनंती केली की बाबा तुम्ही त्यांना फॉर्म भरायला एकदा परत एकदा चान्स द्या.
समजलं पण साहेब, समजलं त्यांना.
दुसरी गोष्ट माहिती, 81ला 6 मिल बंद पडल्या, ते याच्यामुळे संपा आपल्या ह्याच्यामुळं बोनस पाहिजे, त्या मिलाच्यामध्ये अलाउडच नाही केलं. प्रकाश कॉटन आहे, बॉम्बे डाईंग आहे, आणखी श्रीनिवास आहे, अशा मिलला 81 लोकांना घरं लागून घरं लागून त्याला घरं ताब्यात दिली जात नाहीत, कारण का तो 81च आहे, मग त्याला अपात्र केलं जातं, मग त्याच्यामध्ये कुठे व्यवहार होतो, पात्राचा अपात्राचा पात्र होतो. मग ही जी असल्यापर्यंत तुम्हाला 81 जी डेडलाईन आहे ते 6 मिल फक्त, मी 6 मिलबद्दल बोलतोय. आपण या निवेदनमध्ये पण लिहिलं की ते 6 मिल आहेत, 6 मिलला आपण 81 जी मुदत आहे ते निवेदनामध्ये लिहिलं ते पाठीमागे डेडलाईन घ्या, कारण काय माहिती ते 81 डेडलाईन घेतली तर बरेचसे प्रश्न क्लिअर होतील. दुसरी गोष्ट, एक मिनिट तुम्हाला निवेदन मी वाचू.
नंबरची मागणी आहे ती राज्यातील सर्व गिरणी कामगारांचे पुनर्वसन हे मुंबईमध्ये झालं पाहिजे. आपली दुसरी मागणी आहे NTCच्या गिरण्यांची जमीन तत्काळ गिरणी कामगारांच्या घरांसाठी उपलब्ध करून त्यासाठी आवश्यक ते बदल येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये सरकारने याच्यावरती ठोस निर्णय घ्यावा. तिसरी मागणी आपली अशी आहे की गिरणी कामगारांच्या घरांसाठी 15 मार्च 2024ला जो GR काढलेला आहे तो GR पावसाळी अधिवेशनामध्ये सरकारने रद्द करण्यात यावा. चौथी मागणी आपली अशी आहे, श्रीनिवास तसेच श्रीराम मिलच्या कामगारांची देणी सरकारने व्याजासहित द्यावी. आणि श्रीनिवासचे जे गिरणी कामगार राहिलेले आहेत, श्रीराम मिलचे जे गिरणी कामगार आहेत, मॉनिटरिंग कमिटी आहे तिकडे तुम्ही याला लिक्विडेटर ऑफिसला जाऊन 2000 कोटी लोढा बिल्डरने तिकडे बँकेमध्ये जमा केलेले आहे. कुणाची देणी राहिली असतील तर तुम्ही त्यांना तिथं राजेश्री मॅडम आणि विजय सर म्हणून तिकडे बसलेले असतात, तुम्ही त्यांना भेटायचं आहे. वैभव सर सॉरी. 5 नंबरची मागणी आपली अशी आहे, हक्काच्या घरासाठी म्हाडाकडे फॉर्म न भरू शकलेल्या गिरणी कामगारांना तत्काळ संधी तुम्ही उपलब्ध करून द्या. सहावी मागणी आपली अशी आहे, महाराष्ट्र शासन राजपत्र शुक्रवार 23 2001 शके 1923 नुसार मिलच्या जागेवर जो काही रोजगार उपलब्ध होईल त्यामध्ये गिरणी कामगारांच्या एका वारसाला नोकरी द्यावी. त्या राजपत्राची अंमलबजावणी तत्काळ करण्यात यावी. राज्य सरकारच्या नोकर भरतीमध्ये किमान 5% आरक्षण गिरणी कामगारांच्या मुलांना तत्काळ लागू करण्यात यावे. त्याचं कारण असं आहे, इंडियन युनायटेड मिल नंबर 2च्या ठिकाणी एक सरकारचे म्युझियम बनते BMCला, तर त्याच्यामध्ये 250 गिरणी कामगारांच्या मुलांना नोकरीचा प्रश्न येतो आपला. तर तिथं जर आपण लढलो नाही, परप्रांतीय पोरं जी आहेत ती नोकरी घेऊन जातील, त्याच्यासाठी आपल्याला लढणं गरजेचं आहे. तिथं आपले 250 मुलं गिरणी कामगारांची नोकरीला लागतील. 8 नंबरचा मुद्दा, जे 250 लागतील तिथून चळवळ चालू होईल, जिथं जिथं मिलच्या जागेवरती ते 8 नंबरचा आपला मुद्दा असा आहे, पात्रता निश्चितीमध्ये पात्र झालेल्या गिरणी कामगारांना तात्पुरते घरभाडे लागू करा.
आणि बाकीच्यांचं काय करायचं?
हे कायदा सांगतोय, ते आपण बोलत नाही, कायदा सांगतोय. 9 नंबरचा मुद्दा आपला असा आहे, मुंबईमध्ये घर देता येत नसेल तर बाजारभावाप्रमाणे गिरणी कामगारांना किंमत द्या. जर समजा ज्याला किंमत घ्यायची नसेल त्याला मुंबईमध्येच घर द्या. याच्यामध्ये 2 भाग पडतील, कारण ज्यांना लवकर घाई आहे, कारण बरेचसे आपले गिरणी कामगार स्वर्गवासी झाले, ज्यांना लवकर घाई आहे ते पैसे घेतील, ज्यांना अजून थांबायचं आहे त्यांना मुंबईमध्येच घर घेतील. आपला 10 नंबरचा मुद्दा असा आहे, काळा चौकीमध्ये इंडियाना युनायटेड मिल नंबर 2 आणि 3च्या जागेवर गिरण्यांचे म्युझियम तयार करण्यात आलेले आहे. त्या जागी 2001च्या राजपत्रानुसार एका गिरणी कामगारांच्या वारसाला नोकरीमध्ये प्राधान्य देण्यात यावे. 11 नंबरचा मुद्दा आपला असा आहे, न्यायालयीन प्रकरणात अडकलेले बोरवली येथील खटाव मिलची जमीन सरकारने हस्तक्षेप करून DCR प्रमाणे कामगारांच्या घरांसाठी ताबडतोब द्यावी. आता याच्यामध्ये जो तो मिल मालक आहे खटाव मिलचा, त्याच्यासोबत बोलणं बऱ्याच वेळा झालेलं आहे. तो मिलची जमीन द्यायला तयार आहे, तर त्याच्यामध्ये आपणच थोडीशी आपली ताकद कमी पडते की आपण तिथं जोर लावणं गरजेचं आहे. आणि ह्या ज्या मागण्या आहेत, 12वी मागणी आपली अशी आहे, मातुल्य, विक्टोरिया, मफतलाल, हिंदुस्थानसारख्या 6 गिरण्या आहेत. लहान प्लॉटचे अदलाबदल करून सरकारच्या निर्देशाप्रमाणे वेस्टर्न इंडिया मिल लालबाग येथे मोठा प्लॅट देऊन घर बांधण्याला सुरुवात करावी, म्हणजे ते मुंबईमध्येच आपल्याला घरं मिळतील. 13वा मुद्दा आपला असा आहे की उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार स्वान मिलच्या तिन्ही गिरणी कामगारांना लवकरात लवकर घराचा ताब्यात देण्यात यावा. म्हणजे स्वान मिल कुर्ला आणि शिवडी ए आणि बी तुम्हाला माहीत असेल, त्याच्यामध्ये 2 प्रकार झाले, तर ते माननीय मुंबई उच्च न्यायालयाने निकाल देऊन टाकलेला आहे, त्याची तत्काळ अंमलबजावणी करण्यात यावी. वरील सर्व मागण्या पावसाळी अधिवेशनाच्या अगोदर मान्य न झाल्यास पावसाळी अधिवेशनात 1 लाख गिरणी कामगारांनी वारसदार चड्डी बनियन हे आंदोलन करतील, याची संपूर्ण जबाबदारी ही राज्य सरकारची असेल आणि आपल्या गिरणी कामगार वारसांची पण असेल की सगळे गिरणी कामगार एकत्र करण्याची ही आपली वारसांची जबाबदारी आहे. जे काही आहे ते आपण गिरणी कामगारांच्या सगळ्यांच्या संमतीनं सगळ्या मागण्या आपण सरकारकडे घेऊन चाललेलो आहे. 4 भिंतीच्या आतमध्ये आपण चर्चा करत नाही. संघटना वगैरे याच्या नादी कुणी लागू नका. संघटना स्वतःचं अस्तित्व स्थापन करण्यासाठी किंवा कुणाची दुकानं चालवण्यासाठी संघटना चालवली जाते, तर कुणी त्याला बळी पडू नका. आपला स्वतंत्र लढा हा आपल्याला चालवावा लागणार आहे, त्याच्यामुळे सगळीजण सावध व्हा. तुमच्या ज्या काही अजून काही मागण्या असतील त्याही सांगा, आपण त्यासुद्धा त्याच्यामध्ये टाकलं ना त्याच्यामध्ये.
58 मिलचं
गिरण आमच्या हक्काची, अरे गिरण आमच्या हक्काची, मुंबई आमच्या हक्काची. कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही? अरे मुंबई आमच्या हक्काची, अरे मुंबई आमच्या हक्काची. कोण म्हणतो देणार नाही, अरे कोण म्हणतो देणार नाही? मुंबई आमच्या हक्काची. गिरणी कामगार एकजुटीचा, गिरणी कामगार एकजुटीचा.
उषकाल होता होता काळ रात्र झाली, उषकाल होता होता काळ रात्र झाली. उठा गिरणी कामगारांनो पेटवा मशाल, गिरणी कामगारांनो पेटवा मशाल.
गिरणी कामगार एकजुटीचा, गिरणी कामगार एकजुटीचा. कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही? अरे मुंबई आमच्या हक्काची, कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही? गिरण आमच्या हक्काची, अरे गिरण आमच्या हक्काची. कोण म्हणतो देणार नाही?
हा आवाज कुणाचा?
आज या ठिकाणी आपण सगळे आलेलो आहोत, पण सगळ्यांना एक महत्त्वाची विनंती आहे. सगळ्यांना सांगतो की याच्यानंतर 2521 घरांची लॉटरी ही सरकार काढणार असं सरकारचं म्हणणं आहे. ती होणारी लॉटरी आहे ती कोनगावची लॉटरी असणार आहे. मुंबईच्या बाहेर गिरणी कामगारांचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकणारी पुढची लॉटरी असणार आहे. आणि त्याच्यानंतर सरकारचं असं म्हणणं आहे की आम्ही 2521 घरं दिल्यानंतर आमच्याकडं कुठल्याही